नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शक्तिपीठ महामार्गासाठी सुरू असलेल्या मोजणी प्रक्रियेच्या विरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. वारंवार मोजणी नोटीस देणे थांबवावे, अन्यथा प्रांताधिकारी कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, असा इशारा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीने दिला आहे. महेश खराडे व सतीश साखळकर यांच्या शिष्टमंडळाने प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन दिले. शेतकऱ्यांनी यापूर्वीच शेती महामार्गासाठी देणार नाही असे लेखी दिले असूनही सतत नोटीस पाठवून त्रास दिला जात असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी सांगली कोल्हापूर वगळण्याचे सूतोवाच केले असताना देखील नोटिसा दिल्या जात असल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप पसरला आहे. यावेळी प्रवीण पाटील, दिनकर साळुंके पाटील, उमेश येडके, रघुनाथ पाटील आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. त्याचबरोबर या महामार्गासाठी वारंवार प्रांताधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांना वारंवार मोजणीच्या नोटीस दिल्या जात आहेत आणि गेली 4-5 महिने हा खेळ सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा प्रचंड जातोय. त्यामुळे आज तसं प्रांताधिकारी मिरज यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे की यापुढच्या काळात मोजणीच्या नोटीस आल्यास, शासकीय कर्मचारी मोजणीसाठी गावात आल्यास त्याचा आम्ही धिक्कार करू. मात्र अशा प्रकारच्या नोटिसा पुन्हा पाठवल्या तर या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी सामुदायिक आत्मदहन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण का हा जो त्रास वारंवार शेतकऱ्यांना सुरू आहे, म्हणजे एक तर आमच्या जमिनी लुबाडून तुम्ही घेण्याचा धंदा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे संरक्षण बदलण्याचा सुतोवाच केलेला आहे आणि तरीसुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा, अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे.